ओके, तर मग आपण मापं घ्यायचं शिकणार आहोत.
खाली बसू.
नाही आवश्यकता नाही, शोल्डरसाठी घेईल मी खाली. प्रथम घेऊया छातीचं माप. लिहिलं छातीचं माप? छातीचं माप छातीचं उभारावर घेऊ शकता किंवा तुम्ही असा पण टेप धरला ना तरी ते माप तुमचं जवळजवळ सेम आहे, थर्टी एट आहे आणि इथे पण थर्टी एट आहे. तुम्ही दोघं ठिकाणी चेक करू शकता. आणि कमर फिटिंग एक बोट आतमध्ये ठेवूनच माप मोजायचे आहेत आणि आहे तुमची कमर फिटिंग बरोबर थर्टी फाय आहे, पण थर्टी सिक्स घेऊया आपण, राऊंड फिगर घ्यायला हरकत नाही. आणि तसंच सीटजवळ पोटाचा भाग जास्त आहे तर मग आपण पोटावर टेप धरणार आहे आणि इथेच आपण सीट फिटिंग मोजून घेणार आहे आपली. तर ती सीट फिटिंग आहे चाळीस आणि कमर उंची आणि सीट उंची, कमर उंची म्हणजे कमरेजवळचा भाग तर आहे बारा आणि तशीच सीट उंची किंवा कट उंची असं म्हणू शकता. तर कट उंची आहे सतरा साडेसतरा दिसते, तर मग आवडीनुसार सतरा किंवा अठरा द्यायची. ओके, आता काय पूर्ण उंची, पूर्ण उंची घेताना आवडीनुसार जेवढी आहे तेवढी, तर आहे थर्टी नाईन.
पूर्ण उंची, पूर्ण उंची.
त्यानंतर बाही उंची बाही फिटिंग राहिली लिहायची, तर ती पण लिहून घे.
शोल्डर.
हां, शोल्डर जे आहे ते बसून घेऊ आपण. हां, ओके, एक थोडंसं बॅक साईड आणखी इथे आणि इथे लास्टपर्यंत, लास्ट टोकापर्यंत आपण हा टेप धरणार आहे. आणि ताईंचं शोल्डर आहे अठरा. त्यानंतर पुढचा गळा आणि मागचा गळा. मागचा गळा जो आहे तो बोटनेकचा मोठा घेता येतो. तर मोठा म्हणजे किती मोठा, तर आवडीनुसार मोठा घेऊ शकता तुम्ही, पण जास्त मोठा न घेता मागचा पुढचा सेम घेतला तर बेस्ट, चांगला दिसतो. तर मग आपण चार घेऊया की साडेतीन, चार, चार मागचा पुढचा सेम असेल.
चार.
आणि बाही उंची बाही फिटिंग, तर हे जिथे बाही उंची संपेल ना तिथेच आपल्याला बाही फिटिंग मोजायची आहे.
बाही उंची.
तर सोळा आहे आणि इकडे आहे तुमचं एक बोट आतमध्ये ठेवून दहा फिटिंग. आणि अशा पद्धतीची मापं आपण घेतली. आता आपण पॅटर्न शिकूया. पॅटर्न करूया. तर प्रथम मी तुम्हाला एका लहान मुलीचं माप आधी शिकवते, नंतर आपण शिकणार आहोत मोठं माप.
ते पॅटर्न नंतर करशील ना. लहान मुलीचं माप तिकडे लिहिलंय का?
मी लिहून देते लहान मुलीचं माप लगेच लिहिलेलं आहे.
लिहिलंय ना. हो. हां, मागे लिहिलं.
नाही, मी सांगते नाही त्या बाजूला सांगते.
दुसरं का? हां.
आता दुसरं चेंज करू थोडंसं.
तिकडे आकृती काढण्याशील ना, इकडेच. हां.
तर माप आहे चाळीस छाती, ए सॉरी चोवीस छाती. अंधार पडतोय.
ते पडदे बंद करू.
हां, नाही नाही असं असं येते.
अशा या साईडला. हां, असं लाईट तिकडे ना.
हा कॅमेरा इकडे करून बघा ठेवा.
इकडून ना हे आता राहू दे, आता आजच्या दिवस.
इकडून इकडे. हां,
हा
फॅन सरकवते फक्त, फक्त फॅन सरकवायचा ना, म्हणजे कॅमेरा या साईडने.
तिथे अडचण होईल. छाती चोवीस, कमर फिटिंग अठरा आणि सीट फिटिंग सव्वीस. पूर्ण उंची सोळा, शोल्डर अकरा, पुढचा गळा अडीच, मागचा गळा अडीच. बाही उंची बाही फिटिंग नाही सांगितलेली.
कमर उंची, सीट उंची,
हां, कमर उंची सांगू. कमर उंची सात,
सीट उंची
सीट उंची दहा. ओके, आणि आपण घेणार आहोत बोटनेक पॅटर्न पसरट गळा. तर त्यासाठी सर्वप्रथम शोल्डर सांगा.
चोवीस, शोल्डर अकरा,
नाही, शोल्डर अकरा, अकराच्या हाफ किती होतात?
साडेपाच, साडेपाच,
साडेपाच. साडेपाचला एक इंच मध्ये जा, किती होतात? साडेचार.
साडेचार,
एक इंच सॉरी सॉरी शोल्डर आहे अकरा, अकराच्या हाफ होतात साडेपाच, साडेपाचला एक इंचने वजा करायचं. कायमस्वरूपी, कायमस्वरूपी.
साडेचार,
किती झाले? साडेचार.
साडेचार.
साडेचार इकडे घेतले की इकडे घेताना साडेपाच अधिक अर्धा,
खाली प्लस करायचे, वरती मायनस करायचे,
तिथे एक इंचने मायनस करायचे, इथे हां, तर तो एक इंचने याच्यासाठी प्लस केलेला आहे की ज्यांना शोल्डर कमी पाहिजे त्यांच्यासाठी.
प्लस करायचे,
जर शोल्डर जास्त पाहिजे असेल, हां मायनस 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 याच्यासाठी केलेला आहे की ज्यांना शोल्डर कमी पाहिजे, आणि ज्यांना शोल्डर जास्त पाहिजे त्यांना तेवढं मायनस करण्याची गरज नाही, अर्धा इंच मायनस करायचं मग शोल्डरमध्ये.
मायनस केला हा वरचा. ज्यांना
ठीक आहे, पण एक इंच मायनस केलेली फिटिंग जास्त चांगली येते. नंतर घ्या छातीचा चौथा,
चोवीस,
चोवीसचा चौथा सहा, सहा अधिक किती आहे का कालच्या लक्षात?
दीड, दोन, दोन, दोन,
दोन. छातीचा चौथा अधिक दोन इथपर्यंत आलेलं आहे.
दोन,
आता घ्या कमर उंची इथून, सांगा कमर उंची
आठ, एक मिनिट, सात, सात, सात,
किती? कमर उंची सात. हां, तर सात नाही आठ चालेल, आठ करूया आपण.
आठ करू.
हां, आठ केली कमर उंची की इकडे घ्या कमर फिटिंग, इथे टाकणार आहे मी. इथे नाव आहे कमर उंची, हे नाव आहे शोल्डर निम्मे, बरोबर ना? हे पण काय आहे तेच, हे पण काय आहे तेच. याच्या एक इंच आतमध्ये, हो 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 सांगते सांगते ते पण, एक इंच किंवा अर्धा इंचवर गोलसेप.
इकडे प्लस केलं ना, इकडे प्लस अर्ध की एक
इकडचं पण शोल्डर निम्मे,
मायनस
पण वजा अर्धा करू शकता किंवा एक. आणि इकडे काय शोल्डर निम्मे पण काय प्लस
प्लस एक
एक किंवा अर्धा.
अर्धा. म्हणजे एक किंवा अर्धा कशा असं
ए एक किंवा अर्धा म्हणजे काही काही व्यक्तींचा हात जाड असतो ना, त्यावेळेस एक इंच टाकून द्यायचं आणि काही काही व्यक्तींचा
ज्यांना शोल्डर कमी त्यांच्यासाठी एक मायनस करायचं आणि शोल्डर जास्त ते एक प्लस करायचं.
हा प्लस करायचा. आता बनवा इथपर्यंत, नंतर पुढे. चला तर मग इथपर्यंत समजलं, डोक्यात घुसलं, परफेक्ट. आता लहान मोठे बनवता येतील. लहान पण असंच करायचं, मोठं पण असंच करायचं, किती पण मोठं असंच बनवू शकता. आत्ता आ-, येणारे आपण गळ्याकडे. हं? गळ्याकडे वळताना याचा गळा कसा आहे उलटा मोजायचा. इकडून तुम्हाला किती शोल्डर हवंय त्यावर हा गळा असेल. तर तुम्हाला समजा समोरच्या व्यक्तीने सांगितलं की मला दीड एक इंचचं शोल्डर तयार पाहिजे तर दीड घ्यावं लागेल. हा लहान पॅटर्न आहे ना, याला तर दीडच आणि तुमच्या याला दोनच. हं, दोन तयार पाहिजे तर तुम्ही अडीच घ्यायचं आहे. बस अशी दोन तीनच मापं असतात जे व्हर्जनमध्ये वापरू शकतो आपण. एक तर दीडचं घ्या म्हणजे एक तयार होईल, एक तर अडीचचं घ्या म्हणजे दोन तयार होईल. हे जास्त चालतात. आणि अडीच एकदम कमी म्हणजे तीन घ्यायचं आणि अडीच चालतं. खूप कमी लोक आहे की ते अशा पद्धतीचं बोटनेक शिवून घेतात. गळ्याची उंची जसं की आपलं ठरलं होतं की ते अडीच ना, तर अडीच जर गळा पाहिजे असेल तर तीन घ्यावं लागेल. जे पण काही तुम्हाला पाहिजे त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करावं लागेल.
अर्धा प्लस करायचं.
असं घ्या. आणि बोटनेकचा शेप देताना गोल करायचा नाही, पसरट. नाही तुम्ही असं देऊन ठेवाल हा तर तो गोल होईल.
गोल होईल तो.
आणि त्याच्यानंतर शोल्डरचा उतार जितकं काही वाढलंय तेच इकडे घ्या. आणि लहानांना अर्धा इंच, आणि जर तुम्हाला वाटलंच तर एक इंच बगलेमध्ये ॲड केलेलं आहे तर एक इंच बगलेत असा तिरकस कमी करायचा. आता इथे केला आहे आपण अर्धा इंच कमी लहानांसाठी, मोठ्यांसाठी तुम्ही एक इंच बगलेत वाढवला तरच एक इंच कमी करायचा, नाही तर नाही. एक इंच वाढवला तरच एक इंच कमी करायचा.
मोठ्या
लिहू शकता आणि करा पॅटर्न. पुढं आणि मागं दोघीकडे करा. आणि पॅटर्न बनवताना टाका कमर फिटिंगचा चौथा. किती कमर फिटिंग? अठरा. अठराच्या चौथा साडेचार,
स हां अठरा अठरा अठरा
हां बरोबर ना? हम्म, हम्म. साडेचार अधिक किती लक्षात आहे कालचं?
दीड
दीड. आता दीड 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 टाकणार आहे आपण प्रत्येक ठिकाणी. हां, साडेचार साडेपाच आणि अर्धा इंच इथे आलं. तसंच आता सीट उंची मोजा, इथूनच घ्या. सीट उंची मोजा, सीट उंची आहे दहा. इथं लिहिणार आहे सीट उंची. इथपर्यंत आलो आणि इथे करणार आहे आपण बाण. आतमध्ये जाणार आहे. आता टाकणार आहे आपण सीट फिटिंग. सांगा सीट फिटिंग किती आहे? सत सव्वीस ना? साडेसहा बरोबर. साडेसहा अधिक किती घेऊ?
दीड.
दीड. किती झाले?
नाही, साडेसात.
साडेसहा,
आठ आठ.
साडेसहा,
सीट उन सीट फिटिंग सव्वीस आहे ना?
सव्वीस आहे ना, मग काहीतरी चुकतंय माझं, माझं काहीतरी चुकलंय.
चोवीस. पाच चौका वीस.
इथे चुकलेलं आहे बगल घेताना. छाती किती आहे?
चोवीस.
चोवीसचा चौथा सहा, सहा अधिक दोन, हे तर बरोबर आहे, हे बरोबर आहे.
दोन. आठ आठ.
त्याच्यानंतर सीट फिटिंग किती? सव्वीस ना, सव्वीसचा चौथा साडेसहा, साडेसहा अधिक दीड, हां हां इथे आलं, इथे आलं, हे नाही.
सव्वीस. चोवीस. दीड. सात आठ.
त्याच्यानंतर मग काय करायचं आहे, हे असं जोडा, हे असं जोडा आणि उरलेला भाग सरळ जोडा. अशा पद्धतीने आपलं पॅटर्न कंप्लीट. याला असा कमरेचा शेप घ्या किंवा तुम्ही ह्या शेपरचा वापर करून पण तुम्ही शेप देऊ शकता अशा पद्धतीने, आवडीनुसार. पॅटर्न कंप्लीट. कटिंग करून घेऊया. तुम्हाला समजलं आहे ना? मी कट करू?
चालेल.
चल, गळा कापताना पुढचा मागचा सेम, अस्तरावर कापू शकता. आणि जर पॅटर्नचा कापायचा असेल, कॅनव्हासचा तयार करायचा असेल तर मात्र कापायचा नाही. Pattern complete. अशा पद्धतीने तुमची कटिंग जी आहे ती कंप्लीट झालेली आहे. आता आपण कापडावर कापूया. आणि मी त्या पॅटर्नसाठी इथे काय केलं आहे, चार पदरी कपडा घेतलेला आहे, जो की एक, दोन आणि मध्ये बंद बाजू चार. आता याच्यात बसतोय की नाही हे मात्र चेक करून घ्यायचं की अशा घडीमध्ये तुमचं पॅटर्न बसेल का. तर मग चेक करण्यासाठी तुम्ही काय टाकायचं माहिती आहे का, सर्वप्रथम सीटचं माप मोजून घ्या.
सीट्स.
किती आहे सीट फिटिंग?
अडतीस.
अडोतीसचा चौथा होतो साडेनऊ आणि साडेनऊमध्ये दीड टाकले की अकरा होतात, म्हणजे हे बसतंय.
बसते.
पण याच्या पुढचं माप बसत नाही, मग त्याच्यासाठी तुम्हाला डबल कपडा दुसरा घ्यावा लागेल.
नाही.
आता हा एक मीटरमध्ये बसवतो ना आपण, मग तुम्ही दोन मीटरमध्ये तो ड्रेस शिवायचा.
हां, म्हणजे पुढचं वेगळं. हां हां, चालेल.
ठीक आहे. आता मात्र आपण असं घडी केली तरी आपला ड्रेस बसणार आहे. तुम्हाला बसवायचा असेल तर तुम्ही काय करणार आहे, दोन मीटरचा कपडा घेणार, त्याची घडी करणार, मग त्याची घडी अशी मोठी असेल, मग त्याच्या पाहिजे तसं पॅटर्न बनवा.
दोन.
इथे घ्या तुमची सीट उंची, कमर उंची, बंद बाजू सांगा.
सीट उंची एकोणावीस.
सीट उंची एकोणावीस, एकोणावीसवर कोण करा. कमर उंची बारा, झाल्या दोन खुणा. सीट आता उलट पॅटर्न चालू करते मी. हां, सीट फिटिंग सांगा.
अडतीस.
अडोतीसचा चौथा साडेनऊ, बरोबर.
तीस.
हां, आणि अधिक दीड इंच म्हणजे हे माप जे आहे ते पूर्ण घेतलेलं आहे.
दहा साडे तसंच तसं.
हां, आता सांगा कमर फिटिंग.
बत्तीस.
बत्तीसचा चौथा आठ, आठ अधिक किती, दीड, किती होतील मग ते साडेनऊ.
दीड. साडेनऊ.
चॉक बरोबर नाही.
ते नऊ आहे ना, म्हणजे असं थोडं.
ओके.
आणि तिरकस रेषा जोडून घ्या. लगेच आला पाहिजे, त्याचं येत नाही.
थोडं त्याला खरवडून थोडं हे करून घ्यावं लागेल. दिसत नाही थोडंसं.
ठीक आहे, दिसला पाहिजे. ओके, इथे आलंय. आता वरती जा, शोल्डर सांगा.
सोळा.
सोळा, सोळाला हाफ करा, किती होतात
आठ.
बरोबर?
वजा एक ना सात.
हां, वजा एक म्हणजे किती?
सात.
सात. इकडे घ्या, किती घ्यायचं?
आठ.
शोल्डरच्या निम्मे आठ
अधिक एक ना नऊ.
अधिक एक नऊ.
नऊ. नऊ.
नऊ घेतल्यानंतर इथे टाका छातीचे माप. किती छाती?
छत्तीस.
छत्तीस म्हणजे नऊ अधिक दोन म्हणजे अकरा.
हं. हं.
आणि हा भाग इथे तिरका. आता मी उलटं पण शिकवलं शिकवलं आणि सीधा पण शिकवलं. आता तुला कोणतं लक्षात येतं माहीत नाही का.
उलटा म्हणजे खालच्या साईडने वापरत होते.
इथं म्हणजे सीट पेन, सीट, कमर आणि छाती.
हां, नाही नाही, काही प्रॉब्लेम. हां.
आणि इथे थोडासा गोल शेप. शेपर, शेपर कुठे गेला?
तुमच्या इथं हं.
माझ्याकडे. हां, आता मी तुम्हाला सांगणार आहे.
पतलं आहे ना हे?
हां, थोडंसं धरण्यासाठी.
थोडं थिक हे डायग्रामसाठी असेल ना कप.
हां, वहीवर चालता येते.
हां.
तर तुम्हाला बगलेचा शेप देण्यासाठी तुम्ही इथून एक इंच आणि असं शेपरच्या वापरणे इथे देऊ शकता. आणि इथं जर तुम्हाला चुन्या पडत असल्या पुढच्या बाजूला, जर तुमच्या बाहीचा असा प्रॉब्लेम असेल तर याला आणखीन रेषा इकडे उलटं करा आणि मग बगलेचा खोलभाग इथून कापून घ्या, म्हणजे इथे पण तुमची फिनिशिंग जास्त येते. शोल्डर मात्र तसंच तसं आहे. आणि जो शोल्डर उतार बगलेमध्ये आपण एक इंच वाढवला तो एक इंच इथे कमी करा मोठ्यांसाठी. जसं की आपण लहानांचं केलं तसं नाही, आता मोठ्यांचं. आता मला सांग तुला शोल्डर किती हवं आहे? अडीच तयार हवं आहे का?
दोनच ठीक आहे.
दोन तयार हवं आहे का? मग अडीच घ्या.
हं.
आणि तुमचा गळा जो आहे तो अशा पद्धतीने, गळ्याची उंची चार, कापणार नाही मी ॲक्च्युली याच्यावर, फक्त तुम्हाला दाखवणार आहे, कापणार आपण त्याच्यावर आहे
कशावर?
असतं कॅनव्हासवर.
ओके.
शेपरचा वापर करून हा गळा देता येतो. आणि जर तुम्हाला हाताने चांगला देता येत असेल तर तुम्ही हाताने पण देऊ शकता. असा पसरट बोटनेक त्याच्यात दिसत नाही आहे, आपला कटच होणार आहे हा भाग, तर आपण याच्यावर दाखवू.
अशा पद्धतीचा हा गळा असेल. शोल्डरचा उतार जोडणे आवश्यक. आणि कट करूया. पूर्ण उंची घ्या, पूर्ण उंची.
हा एकपेक्षा जास्त असेल ना?
हो, एक घेतला ना.
शोल्डर ठीक आहे.
नाही नाही, एकच आहे, एकच आहे, एकच आहे.
सत्तावीस घेतले मॅम तुम्ही.
खालीवर खालीवर आहे सगळं ना, हां, त्याच्यामुळे सत्तावीस इंच आहे तर अठ्ठावीस इंच तुम्ही उंची घेऊ शकता.
हे वेगवेगळे आहेत. हां.
सत्तावीस अधिक एक बरोबर अठ्ठावीस इंच. कैची द्या दुसरी.
वरती नाही होणार ना मॅम जास्त हाईटला?
तेवढाच आहे जेवढा तुझा आहे तयार.
दाखवला तो का?
हां, तू जेवढा दाखवला ना तेवढा आहे.
खाली हां.
ठीक आहे. आणि आपण आता असं इथे गोल भाग खालीवर आहे ना,
खाली वर. हम्म.
गळा कापलेला नाही. अशा पद्धतीची ही बोटनेकची कटिंग झालेली. इकडे बंद बाजू होती आणि फक्त एक मीटरमध्ये बनवला आहे, तर त्याच्यामुळे त्याला आपण असं करून घेऊया. इथे कटसाठी असलेला तुमचा तो कपडा आहे तो असा कट करून घ्या. ही कटिंग कंप्लीट झालेली आहे. याचा गळा मी आता कॅनव्हासवर तयार करणार आहे आणि इकडे बाही बनवणार आहे. हा इतका कपडा उरलेला आहे
स्लीवसाठी
स्लीव्हसाठी. आणि स्लीव्ज मोजून घेऊया तर तेरा बसणार आहे, म्हणजे अकराच तयार होईल.
म्हणजे हाईटला का? हाईटला का?
हां, चालेल ना.
हम्म.
तर अकरा आहे. आणि आपण आता ही जी कोपऱ्यापर्यंतची बाही आहे ती बनवताना काय करायचं आहे, जर कोपऱ्यापर्यंतची बाही साडे अकरा आहे तर दीड एक्स्ट्रा घेतली आणि इथे घ्या छातीचा चौथा, किती आहे छाती?
छत्तीस.
छत्तीस, नऊ अधिक अर्धा इंच की एक इंच घेऊ, एक इंच घ्या शोल्डरच्या निम, हां शोल्डरपासून, हां ठीक आहे, काय हरकत नाही.
हो. एकच घ्या मॅम, म्हणजे पूर्ण घेतलं तरी चालेल. डायरेक्ट डायरेक्ट कपडाचा हा पूर्ण स्लीव याच्यात जॉईन त्याच्यामुळे.
हां नाही बरोबर आहे.
हां.
मग आपण एक इंच छातीचा चौथा भाग अधिक एक इंच इतकं घेतलं. आता इथे मात्र काय करायचं की बंद बाजूचं विरुद्ध दिशा आहे तर इथे कोपऱ्यापर्यंतच्या बाहीसाठी साडेतीन इंच घ्यायचं, साडेतीन इंच घ्यायचं.
आपण असं नेहमी अडीच घेतो ना.
हां, आधी दोन अडीच आणि तीन घेतलं होतं. आता कोपऱ्यापर्यंतची बाही आहे किंवा कोपऱ्याच्या खालची तर साडेतीन घ्यायचं.
हम्म.
आतमध्ये दोन इंच कंपल्सरी जसं आपण घेतो. उरलेल्या भागाला स्टॉप करा, उरलेल्या भागाला तिरकस जोडा आणि इथून असा शेपरच्या सहाय्याने तुम्ही शेप देऊ शकता आतमध्ये जाऊन. त्याच्यानंतर बाही फिटिंग घ्या. बाही फिटिंग किती? अकरा नाही, तिथली वेगळी आहे, जास्त असेल तर तिथली घ्या.
एक एकदा घ्या बघा, थोडी लूजमध्येच घ्या मॅम.
हां अकरा आहे तिथली, बरोबर आहे. अकराच्या हाफ साडेपाच होता, साडेपाच अधिक दीड बरोबर सात होतात. लूज पाहिजे तर साडेसात,
आठ आठ आठ
सात भरपूर झाले.
होऊन जाईल.
कापून घेऊया बाही.
शेपरच्या सहाय्याने एकच मा तुमचा सेप जो आहे तो दिलेला आहे, एकच सेप. बाही कटिंग कंप्लीट, बाजूला ठेवूया. समजलं? ओके, बाजूला ठेवूया. गळा करण्यासाठी कॅनव्हास घेतलेला आहे आणि इथे मात्र गळा खूप परफेक्ट करावा लागणार आहे तुम्हाला. असं पट्टी काढून घेतली की एक गळ्याचं माप आणि दुसऱ्या गळ्याचं माप असं दोन घेतले, ठेवून दे. इथे कॅनव्हास काढून घेतले आपण गळ्यासाठी लागणार, म्हणजे तुम्हाला याच्यात आहे ना एक चिकन आणि एक शायनिंगची बाजू असते. जी शायनिंगची बाजू असते ती कपड्याला चिपकत असते. याच्यावर गळा आपण काढून घेऊ. किती गळा उंची आणि किती गळा रुंदी तर तुम्ही याच्यावर मोजून घ्या.
चार चार.
आहे याच्यात आलेली, याच्यात आली साडेचार आणि इकडे आलेली आहे
पाच.
चार. तर मग बंद बाजूला घ्या साडेचार, सॉरी चार ना, चार, आणि इकडे घ्या किती
साडेचार.
साडेचार. ओके, आता तुम्हाला सांगते की शेपरच्या सहाय्याने तुम्हाला गळे बनवायचे असले तर कसे बनवायचे. जर खोल बनवायचं आहे तर तुम्ही असा घेऊ शकता. ॲक्च्युली बगलेला जास्त परफेक्ट होतात, पण कोणाला सेप नाही देता येत ना तर हे वापरू शकतो आपण, वापरता येते.
हम्म. पण बोटनेकला एवढं खास नाही बसत तो.
ठीक आहे, हाताने करू शकतो
हम्म.
असं आपण. आणि कमी बोटने कमी याचावाला पाहिजे तर
असं.
असं आपण.
प्लास्टिक खालचा.
तर मग आणखीन एक करून बघूया, याच्या सहाय्याने करून घ्या. हा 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 ठीक आहे, त्यापेक्षा आपण कापून घेऊया मधला आणि त्याच्या बाजूला समांतर एक इंचची पट्टी, असे दोन पट्ट्या, दोन गळे जे आहेत ते बनवून घ्यायचे या पद्धतीमध्ये.
प्लास्टिक खालचा. खालचा खालचा हां.
ठीक आहे, बनवून बघा एक का उद्या दाख उद्या दाखवशील मला सॅम्पल बनवून.
चालेल,
हां, आता मी कापून घेते.
फक्त हा आणि हा सेम घ्यायचा ना कॅनव्हास वगैरे?
हो हो हो, हे आता जे दोन कपडे आहेत ते आपण कापडावर चिटकवून घेणार आहे, ज्याच्याने आपण गळे शिवणार आहे. जसं की आपण अस्तर घेतले, पण याची शायनिंगची बाजू आतमध्ये ठेवा आणि हॉट प्रेस करून याच्यावर ठेवा.
खाली काहीतरी.
हां, आणि हे आपलं रेडी झालं की याच्या साईडने कट करून घ्या. ठीक आहे, हा जो तयार गळा आहे त्याला असं एका साईडने फोल्ड करा.
डार्क लाईट का
आणि आता आपण गळा कसा यावर शिवायचा आहे ते बघूया. तर एक अगोदर बघणार आहे, सरळ बाजू घ्या, पेपर पिना आहेत तर पेपर पिनांचा उपयोग करा, याचं सेंटर करा, हां याचं सेंटर करा, कापडाचं पण सेंटर करा.
देऊ का?
जसं की कापड आहे तर कापडाचं सेंटर करून एक रेषा ओढून घ्या. चॉक आपला.
मग काय असं.
हं, जसं की हे पॅटर्न याला सरळ रेषा ओढून घेतली, तसाच याचा पण मी रेषेचा भाग करून घेतला आणि त्याला सुद्धा काय केलं, एक सरळ रेषेचा पॅटर्न केलेला. हे करून सुद्धा तुम्हाला तो गळा परफेक्ट आहे की नाही एकदा नाही दोनदा नाही तीनदा रिचेक करायचा. हं, तर रिचेक कुठे करायचा, एक इथे आहे तीन शोल्डर, हं, एक इथे आहे का तीन शोल्डर, तर इथे काय दिसतंय माहिती का, पाऊ हां नाही तीन दिसतंय. ओके, आणि थोडंसं जरी इकडे तिकडे असलं तर तुम्ही ते इकडे तिकडे त्याला मॅच करायचं आहे. आणि सर्वप्रथम इथे अशी सरळ टीप मारून घ्यायची आहे पाच नंबरची. हं? नंतर ती टीप आपल्याला उसवावी लागते, पण तुम्ही मारू शकता. मी आता सध्या पिना लावून देते म्हणजे हलायला नको.
आता हे तीनचं आलं आपल्याला तर दोनच पाहिजे ना मग.
काय
नाही, मग इकडे अर्ध बाहीच्या शिवणात जाईल, अर्ध गळ्याच्या शिवणात जाईल, म्हणजे
हा, बाईच आहे बरोबर. हम्म हम्म.
हं.
दोनचा.
आले.
किती गोड असतो.
<laughs>
दोघी.
ओके, आता मात्र टीप देताना एक जबरदस्त ती काळजी घ्यायची तुम्हाला, ती ही आहे की गळा जिथे तिथे आपण लावून घेऊ. ती जी काळजी आहे ती ही की बिलकुल हे आणि याच्यामध्ये अंतर नसलं पाहिजे. बघा आता मी हे इथून नाही जोडलं, इथून जोडलंय, जिथून तुमचं या गळ्याची पट्टी तिथे आलेली असेल.
कॅनव्हास.
हां, तर ही बारीक बारीक पॉईंट आहेत, हे तुम्हाला लक्षात ठेवावं लागतील.
हम्म.
आता इथे बरोबर होतं म्हणून मी राहू दिलं, पण या साईडला काय झालं, अस्तर वर आहे आणि हे खाली, तर आपण इथून घेणार आहे. तुम्ही ना इथली ही मधली टीप मारली तर ओके, सेंटर होऊन जातं, आणि नाही मारली तरी चालेल. मग इथून टीप मात्र एकदम परफेक्ट अस्तरावर, अस्तरावर टीप आली पाहिजे, याच्यावर टीप नाही. आणि आता टीप मारा. ठीक आहे, आपण अशी टीप तर नाही मारलेली, पण त्याला हलू न देता आपण किनारीला टीप मारून घेतलेली आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि बाजूला करूया. आता हा जो गळा आहे तो फक्त नुसता पलटी के करण्याच्या आधी तुम्हाला एक गोष्ट करावी लागेल की एक एक इंचवर नॉचर आणलेलं आहे तुला, दोऱ्याची टीप तुटू द्यायची नाही आहे आणि हे तिथपर्यंत आपल्याला जाऊ द्यायचं. अशा पद्धतीने याला असं आपण तोडून घेतलं की आतमध्ये जा, प्रेस करा आणि हात शिलाई करा.
वर टीप नाही करायची मॅम.
काय
टीप हा ते बोलू घे. हे जे दाब टीप सारखं देतं ते नाही करायचं ना?
नाही, त्याच्याने फिनिशिंग जाते गळ्यांची.
ओके.
आणि हा गळा तुमचा छान रेडी झालेला आहे. ओके, आणि असं सुंदर गळा रेडी, पुढून असा आणि मागून असा.
प्रेस.